रिसोड पंचायत समिती कार्यालय विभागातील वीज पुरवठा खंडित, विभागात स्वतंत्र वीज पुरवठा घेण्याचे आदेश. रिसोड येथील पंचायत समिती अंतर्गत शिक्षण, पाणी पुरवठा आणि बालविकास प्रकल्प विभागास स्वतंत्र वीज जोडणीच्या सूचना दिल्यानंतरही जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं गेलं. परिणामी आज गट विकास अधिकारी प्रमोद बदरके यांच्या आदेशाने तिन्ही विभागातील वीज पुरवठा खंडित करण्यात आला. त्यामुळे कार्यालयातील तिन्ही विभागाचे संगणकीय कामकाज ठप्प झाले असून दैनंदिन कामे खोळंबल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला. रिसोड पंचायत समितीची मागील चार ते पाच वर्षात नवीन इमारत उभारली गेली. एकाच छताखाली पंचायत समिती अंतर्गत येत असलेले विभाग पंचायत समितीच्या नवीन इमारती अंतर्गत येतील आणि कामे वेगाने होतील ही अपेक्षा डोळ्यासमोर ठेवून नवीन इमारतीत सर्व कार्यालय जनहिताच्या दृष्टीने एकत्रित आणल्या गेल्या. नवीन इमारत होऊन पाच वर्षाचा कालावधी लोटला तरीही शिक्षण विभाग, एकात्मिक बाल विकास विभाग आणि पाणी पुरवठा विभाग मुख्य इमारती बाहेरच आहेत. तरीसुद्धा आपल्या दैनंदिन कामकाजात सातत्य ठेवण्याचे प्रयत्न करत असताना तेरा मे रोजी सोमवारला गट विकास अधिकारी प्रमोद बदरके यांच्या आदेशानुसार तिन्ही विभागातील वीज खंडित करून वीज कापण्यात आल्याचे समोर आले. आधीच उन्हाचा पारा चाळीस अंशाच्या पुढे सरकला असताना कार्यालयातील बत्ती गुल झाल्याने कर्मचाऱ्यांसह नागरिकांची एकच तारांबळ उडाली होती. विशेष म्हणजे गेल्या तीन महिन्यांपासून संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना स्वतंत्र वीज पुरवठा घेण्याच्या सूचना दिल्या होत्या, परंतु त्यांनी या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष केल्यामुळे नाईलाजाने त्या विभागातील वीज पुरवठा खंडित करावा लागला असून त्या त्या विभागातील अधिकाऱ्यांनी तात्काळ वीज वितरण कंपनीकडे आपल्या कार्यालयातील स्वतंत्र वीज पुरवठा सुरू करण्यासाठी कागदपत्राची पूर्तता करून आपल्या गटातील विभागातील वीज पुरवठा सुरळीत करावा असे गट विकास अधिकारी प्रमोद बदरके यांनी म्हटलंय. कार्यालयातील कार्यालयीन कामे प्रभावित झाल्याचे विजेअभावी बरेच कामे खोळंबली असून वीज पुरवठा सुरळीत करणं गरजेचं आहे. प्रत्येक विभागाला स्वतंत्र वीज पुरवठा घेण्याच्या वेळोवेळी तोंडी लेखी स्वरूपात वारंवार सूचना दिल्यात. विशेष म्हणजे प्रत्येक विभागाला वीज देयकाची तरतूद असतानाही विभागाने स्वतंत्र वीज मीटर घेतलं नाही, त्यामुळे वीज पुरवठा खंडित करण्याची टोकाची भूमिका घ्यावी लागली. प्रत्येक विभागातील अधिकाऱ्यांनी स्वतंत्र वीज मीटरसाठी कागदपत्रांची पूर्तता करून वीज वितरण कंपनीकडे सादर करावे, तोपर्यंत त्यांच्या विभागातील वीज पुरवठा सुरळीत करण्यात येईल असे रिसोड पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रमोद बदरके यांनी उदयवार्ता न्यूजशी बोलताना सांगितले.